मंत्रिमंडळातील माझे सहकारी माणिकराव कोकाटे पंकजाताई मुंडे खासदार सुप्रिया सुळेख सुनेंद्र पवार अजित जावकर पियुष सोनी प्रशांत मिश्रा अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांचे उपस्थित असणारे सर्वच मान्यवर कृषी विभागाचे उपस्थित असणारे किंवा राज्य सरकारच्या विविध विभागाचे उपस्थित असणारे अधिकारी वर्ग ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट त्याचे उपस्थित असणारे सर्व सन्मान्य विश्वस्त तसंच विद्या प्रतिष्ठानचे उपस्थित असणारे विश्वस्त परिसरातील जमलेले सर्व प्रतिष्ठित शेतकरी बांधव बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो पत्रकार मित्रांनो एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण इथं जमलात मी देखील या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो खरं ह्या कार्यक्रमाला माझा प्रयत्न होता देवेंद्रजींना बोलवायचं परंतु काल पंतप्रधानांचा कार्यक्रम आला आणि त्याच्यामुळे थोडे आम्हाला कार्यक्रम बदलावे लागले काल कबड्डीच्या स्पर्धेचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने स्पर्धा दरवर्षी होती तो कार्यक्रम घ्यावा लागला आणि मी माणिकरावांना पंकजाताईंना दत्तामा भरणेंना विनंती केली की आपण आज जाऊया पंतप्रधानांचा कार्यक्रम दुपारी त्यांचा परवानगी घेतली कारण संध्याकाळच्या कार्यक्रमाला आम्हाला हजर राहता येत नव्हतं आणि कबड्डी स्पर्धेचं आम्ही उद्घाटन केलं तेव्हा पंकजा ताईंना आणि दत्तम आपल्या माणिकरावना मी म्हणलं तुम्ही मुक्काम करा आणि कृषी दोन हजार पंचवीस या उद्घाटनाच्या करता आपल्याला जायचं आहे आणि सकाळी आपण लवकर जाऊ राजूदानी पण तशी मला विनंती केली होती की यांना आण पण मी आणणार होतो पण आज त्याच्या विभागाचा आढावा बैठक राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अनेक विभागाच्या आढावा बैठका घेतल्यात त्याच्यात आज नेमकी त्याचा विषय आला आणि त्याच्यामुळे त्याला रात्री परत जावा आपल्या बारामती अॅग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं दरवर्षी आपण अशा प्रकारची प्रदर्शनं भरवतो आणि दरवर्षी त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे भर पडत चाललेली आहे लाईव कसं असू शकतं इतरांची कृषी प्रदर्शनं असतात मी पंकजाताईंना माणिकरावाला तेच सांगत होतो किंवा ती वेगळी असतात आता सगळीकडेच नाशिकला होतं पुण्यात होतात मला वाटतं आता इंदापूरला पण काहीतरी आहे इतरही भागात होतात तो त्यांचा अधिकार ते करतात परंतु प्रत्यक्षात इथं कशी ह्या जमिनीमध्ये फळं येऊ शकतात भाजीपाला येऊ शकतो फुलं येऊ शकतात काय त्याला वापरलं पाहिजे कुठलं त्यामध्ये बदल केले पाहिजेत नवीन टेक्निक काय वापरलं पाहिजे आता इथं आपण एवढे जण बसलो आहे आपल्या सगळ्यांच्यात उंच असणाऱ्या माणसापेक्षा तिथला भोपळा मला मगाशी राजूदा सांगत होता नऊ फूट उंचीचा भोपळा नऊ फूट उंचीचा जर कोणी सांगितलं तर ते म्हणतील दुपारी ह्याला चढलेली आहे म्हणजे ही वस्तुस्थिती आहे ही पाहिली पाहिजे मी मगाशीच माणिकरावांना आणि पक्षाच्या ताईना सांगितलं की रस्तो गेला तर मी पाठवणारच मी आजच कॅबिनेट मुख्यमंत्र्यांना विनंती केली पाच वाजता आमची कॅबिनेट आहे कारण मुख्यमंत्र्यांना दावसला जायचंय परवा दिवशी त्यावेळेस मी रस्तो गेला सांगणार आहे की कृषी विभागाची आत्ताच जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे एकदा जाऊन तिथं पहा काय होऊ शकतं आणि मग आपली विद्यापीठ आहेत आपले जे काही आता मगाशी बोलत असताना आमच्या बंधूंनी सांगितलं की त्या कांदा जो कांदा इथं दाखवला तो याचं संशोधन झालं माझ्या माहितीप्रमाणे नरवडे राजगुरुनगरला नगरला ना राजगुरुनगरला आणि तो कांदा काढल्यानंतर नऊ महिने टिकतो परंतु ते शेतावर माझ्या शेतकऱ्याच्या गेलं पाहिजे ते आता इथून तिथं पाठवलं जातं आहे तशा पद्धतीनं राजूदानी मगाशी मला वाटतं विदर्भातल्या पण मला पंजाब कृषी विद्यापीठाचं पण काहीतरी सांगितलं की अजित तिथं खूप चांगलं संशोधन होतं आहे माणिकराव आता आपण सगळेजणं पाच करता हे सरकार सत्तेवर आलेलं आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या आपल्या विभागाचा उपयोग सर्वसामान्य शेतकऱ्याच्यापर्यंत किंवा त्या त्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न एकनाथ राव किंवा देवेंद्रजी आपण सगळेजण मिळून त्या ठिकाणी करू तुम्ही पण ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये मी मगाशीच रवीश दादाला आणि आमच्या नलवड्यांना सांगितलं किंवा तुम्ही नोट तयार करून द्या माझा अर्थसंकल्प उद्याचा दहा दहा मार्चला आहे तीन मार्चला अधिवेशन सुरू होतंय आणि दहा मार्चला अर्थसंकल्पामध्ये पण काही गोष्टी मला टाकता आल्या मी प्रताप काकांना पण विनंती करीन आमच्या इथं असणारे मी श्रीयुत अजित जावकर डॉक्टर त्यांनाही विनंती करीन की थोडंसं टप्प्याने आपण जाऊ जेवढं शक्य असेल साधारण राज्याची आर्थिक परिस्थिती लक्षामध्ये घेता इथं जे बदल होणार आहेत त्याचा फायदा महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना होणार आहे आणि म्हणून आम्ही पंकजाताई माणिकराव आम्ही सगळेच जण त्यामध्ये बारकाईनं त्या ठिकाणी लक्ष घालू एकंदरीतच मी ज्यावेळेस सरकारमध्ये गेलो आता इथं नलवडे आहेत नलवड्यांचं पण काम अतिशय उत्तम चाललेलं आहे राजदाचं त्याच्यामध्ये दे लक्ष देतो आहे मला फिरत असताना मी सगळं सांगत होतो दोघां मंत्र्यांना किंवा स्वर्गीय आपची का आठवण ट्रस्टला गेल्यानंतर येतेच कारण त्यांनी कशा पद्धतीनं तिथं उभं राहून सगळे खड्डे घेतले आणि ते काम उभं केलं हे जे अनेक जुने लोक साक्षीदार आहेत परंतु हे सगळं करत असताना त्यांचा स्वभाव माणिकराव म्हणलं की मला पूर्वीपासून अप्पासाहेब काकांची ओळख आहे आणि ते आमचं सगळं चाललेलं होतं पाहणं रणजित पण आला त्यांनी त्याच्या ते घोड्याची आवड आहे तिथलं काहीच दाखवलं राजूदादा सगळंच दाखवत होता मला शेवटी आम्ही तिकडच्या फार्मवर गाईच्या फार्मवर जाताना माणिकराव म्हणतात की थोडासा अप्पा काकांच्या स्वभावातला काही भाग राजूदाच उतरला उडले म्हणलं का नाही मला तसं जाणवलं रणजित नाही म्हणले रणजित मध्ये अजिबात काही उतरलं नाही माणिकराव तुम्ही इतक्या लवकर ओळखू शकता मला तर काही गमतच वाटते तुमची मित्रांनो गमतीचा भाग ह्याच्यामध्ये जाऊ द्या परंतु ह्या कृषीच्या निमित्तानं प्रताप पण सांगितलेलं आहे आणि खरोखरीच आम्हाला सगळ्यांना राज्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं करायच्यात हे करत असताना राज्य सरकारकडनं आम्ही सगळेजण मिळून ते करून घेऊ परंतु वेळ पडली तर देशाचे पण कृषीमंत्री सिंह चौहान त्यांचाही आता बऱ्याचदा माझा संबंध आलेला आहे आणि त्यांनाही या क्षेत्रामध्ये खूप मनापासून रस आहे कारण तेरा चौदा वर्ष मध्य प्रदेशचा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी उत्तम काम केलं तिथला शेतीचा विकास जर फार चांगला आहे म्हणजे मागे करोनाच्या काळात पण आम्ही बघितलं तर त्यांचा विकास जर तिथला शेतीचा अतिशय चांगल्या प्रकारचा जी डी पी वगैरे होता तशा पद्धतीनं त्यांची पण आपल्याला मदत ह्यामध्ये घेता येईल मग अशी तर ताईंनी सांगितलेलंच आहे एकंदरीतच बारामतीच्या परिसरामध्ये आपण मेडिकल कॉलेज काढलं आयुर्वेदिक कॉलेज काढलं इंजिनिअरिंग कॉलेज काढलं आर्किटेक्ट कॉलेज काढलं ॲग्रिकल्चर कॉलेज काढलं किंवा इतर वेगवेगळ्या फॅकल्टीज लॉ कॉलेज काढलं खूप काही वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चर आपण बारामतीच्या मुलामुलींना किंवा परिसरातल्या मुलामुलींना देण्याचा प्रयत्न केलेला आहे आता बारामतीच्या शैक्षणिक वैभवामध्ये भर घालण्यासारखं एक दर्जेदार पशुवैद्यकीय महाविद्यालय बारामतीमध्ये असावं असं मगाशीच मला राजू दा, दादानी पण बोलून दाखवलं पंकज दाताईंनी तर सांगितलं की आपल्याला द्यायचं आहे मगाशीच मी त्यांना गाडीत बोलत होतो ते म्हणले दादा ठीक आहे दोन देऊन टाकू एक परळीला देऊन एक बारामतीला देऊ म्हणलं हरकत हे असंच असतं आमचं ठीक आहे मग तुम्हाला तशी दोन द्यायची तर मी म्हणलं मंजुरी देतो फायनान्सची कारण त्यात बारामती म्हणल्यावर मंजुरी द्यावीच लागेल त्याच्यावर परळीचाही फायदा माझाही फायदा हरकत नाही पण राजू दादा कुठलंही काम करताना तू मनापासून काम करत असतो मी तर पहिल्यापासून पाहत आलेलो आहे आणि त्याच्यामुळं ना बारामतीकरांच्या नावाला साजेसं अशा प्रकारचं पशुवैद्यकीय महाविद्यालय आपण सगळेजण मिळून त्या ठिकाणी उभं करूया त्याच्याकरता पंकजाताई परवानगी देतीलच तशा प्रकारचा प्रस्ताव नरोडे मागच्या वेळेस आपला आला होता परंतु त्यावेळेस सगळ्यांचंच रिजेक्ट झालेलं होतं माझ्या माहितीप्रमाणे आता मात्र आपलं त्या ठिकाणी होईल इतर कुठलीही कामं असली तर त्या कामामध्ये मनापासून पाठपुरावा करण्याचं काम नरोडे करत असतात आणि त्याला पूर्णपणे सहकार्य करण्याचं काम हे माझ्याकडनं होत असतं शेवटी ह्या भागामध्ये सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत आता इथं आपण चारशेचा सिंथेटिक ट्रॅक्स पण करतो ना ट्रॅक एक चांगल्या प्रकारचं सिंथेटिक ट्रॅक पण करतोय मला वाटतं नऊ दहा बारा कोटी रुपये खर्च आहे पण त्यालाही मी मान्यता दिलेली आहे रस्ते आपण बदलतोय सुधारणा करतोय कुठल्याही बाबतीमध्ये कृषी विज्ञान केंद्रावर पण किंवा के कुठेही जाताना लोकांना कुठली गैरसोय होऊ नये हा कटाक्षाने माझा आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्रयत्न असतो आणि त्यामध्ये सगळी कामं झालेली तुम्ही सगळेजण बघता आपलं सगळ्यांचं काम बोलत असतं कृषी विकास प्रतिष्ठानचं काम बोलत असतं शारदा नगर परिसरातलं काम बोलत असतं आणि तशाच पद्धतीनं मी मगाशी म्हणणं माणिकराव तुम्ही आता सूरज काहीतरी घ्यायला गेलेला आहे मसुरीला पण शनिवार रविवार त्याला येता येईल का नाही साखर आयुक्त येते आपले कृषीचे त्यांनाही मी फोन करून सांगणार आहे की हे जे प्रदर्शन आहे त्या काळामध्ये तुम्हाला जर शनिवार रविवार तिथं सुट्टी असेल तर शनिवार रविवार येऊन ते प्रदर्शन त्या ठिकाणी बघा आणि माणिकराव जिल्ह्यामध्ये आपले कृषी अधिकारी जे आहेत आणि तालुक्याचे सगळे कृषी अधिकारी या सगळ्यांना हे प्रदर्शन बघण्याचे आदेश उद्याच्या उद्या त्या ठिकाणी द्या ह्यांनाही बघू द्या कारण मी तर गेल्यानंतर आपल्या ह्यालाही सांगणार आहे खताळला की साखर कारखान्यांच्या सगळ्या शेतकी अधिकारी केन डेव्हलपमेंट ऑफिसर आणि संबंधित लोकांनी तिथं जावं ते बघावं कशा पद्धतीचा ऊस कारण ते करणं करन्त कार करणं काळाची गरज आहे मगाशी पण प्रताप काकांशी आम्ही बोलत होतो का तर ऊसाचं टरेश पण वाढलं पाहिजे त्याला कमी पाणी लागतं त्याच्यापेक्षा जास्त पाणी आपण देतोय रिकव्हरी वाढली पाहिजे कारण आज तुम्ही पहा पूर्वीच्या काळामध्ये साडेबाराशे किंवा अडीच हजाराचा कारखाना असायचा आता एक एक कारखाना कार पंचवीस हजार काळाचा झालाय आहे म्हणजे दहा कारखाने तेव्हा एक कारखाना तो आहे त्यामुळे ऊस तर वाढ लागणार आपलं माळेगावची नऊ हजार टनाची कॅपॅसिटी पलीकडे सोमेश्वरची नऊ हजार टनाची कॅपॅसिटी साखरवाडी मला वाटतं नऊ हजार का आठ हजार झालेला आहे अशा पद्धतीनं खूप कारखाने ॲग्रोची कॅपॅसिटी वाढली दौंडची कॅपॅसिटी वाढली अबालकाची वाढली असे प्रचंड मला वाटतं आता दौंड कारखान्याची म्हणजे पाट्याची पण वाढली नाथमस्कोबाची वाढली त्याप्रमाणे आपल्याला उत्साहाच्या क्षेत्रामध्ये देखील अमूलाग्र बदल करावे लागतील बेण्यामध्ये बदल करावे लागतील नवीन बेणं पण मी तिथं त्या बाबतीमध्ये बघितलं आणि तशा पद्धतीचं सुरूला कुठलं प्लांटेशन करायचं खोडव्याला कुठलं प्लांटेशन करायचं अडचालीला कुठलं प्लांटेशन करायचं मला तर मग अशी दाखवण्यात आलं की एक नवीन व्हरायटी आहे ती राजूदाचं म्हणणं की तुम्ही म्हणले अडचाली घ्या नंतर खोडवा घ्या नंतर निडवा घ्या नंतर भडवा घ्या ते म्हणले चार पिकं काढली तरी बघ बिघडत नाही मला वाटतं कोल्हापूरच्या भागात तसं केलं जातं परंतु त्याचं टनेज वाढेल अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि याचा खरोखरीच फायदा माझ्या या, या, या महाराष्ट्रातल्या नव्हे तर ह्या सगळ्या परिसरातल्या शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे आज मुलं मुलीदेखील तिथं ॲग्रिकल्चर कॉलेजची उभी होती त्यांनी पण खूप काही गोष्टी केलेल्या ते सांगत होते आणि विशेषतः यावर शेती या वर्षी शेतीच्या विकासासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर ए आय नवं आकर्षण आहे या कृषी प्रदर्शनात असणार आहे आणि आम्ही ते पाहिलेलं आहे त्यामुळं खऱ्या अर्थाने या प्रदर्शनाला एक वेगळ्या प्रकारची उंची काकांच्यामुळं प्राप्त झालेली आहे आणि त्याच्यामध्ये राजूदादा आणि नलोडे साहेबांचं पण योगदान आहे जागतिक पातळीवरचा जर विचार केला तर जगरत शेतीच्या क्षेत्रात संशोधन आणि तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला जातोय आणि त्या तुलनेत आपल्या देशात मात्र शेतीत आणि संशोधन आणि तंत्रज्ञानाचा फारसा वापर होत नाही आहे ही वस्तुस्थिती आहे परंतु आता सुदैवानी परिस्थिती बदलते आहे शेतीसमोर दुष्काळ पावसाची अनियमितता घटत जाणारं जमीनचं क्षेत्र ही प्रमुख आव्हानं ही आहेतच आणि या आव्हानावर मात करून आपल्याला शेतीची उत्पादकता वाढवावीच लागेल त्याकरता राज्य सरकारला काम करावं लागेल त्याकरता केंद्र सरकारला त्या ठिकाणी काम करावं लागेल लाखो शेतकरी ह्या दरवर्षी प्रदर्शना कृषी प्रदर्शना भेट देत असतात आणि त्याच्यातनं बरंच काही नवीन शिकण्याचा प्रयत्न ही सगळी मंडळी त्या बाबतीमध्ये करत असतात एकंदरीतच इथून पुढच्या काळामध्ये देखील ज्या ज्या गोष्टी ॲग्रीकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट किंवा कृषी विज्ञान केंद्र ह्या सगळ्याच गोष्ट संस्थांना लागेल त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी यांना त्यांनी सर्वोपरी सहकार्य कालही करत होतो आजही करतोय उद्याही मी करत राहील त्याबद्दल ती मात्र शंका कुणी मनामध्ये बाळगण्याचं कारण नाही आणि हे फक्त शेतकऱ्याच्या बांधावर नेण्याच्या दृष्टिकोनातनं देखील काय पावलं उचलावी लागतील त्याच्यामध्ये काय बदल करावे लागतील त्याच्याबद्दलची साधक बाधक चर्चा ही सगळ्या सहकारी मित्रांशी करून मान्यवरांशी करून त्यामध्ये आपण पुढं जाण्याचा प्रयत्न करू आज हे सगळं करत असताना मगाशी माझ्या भाषणाच्या आधी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे विशेषतः आपल्या ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये ज्यांनी डॉक्टर शरदचंद्र पवार कृषी पदव्युत्तर महाविद्यालयाच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनींचा गोल्ड मेडल म्हणून जो सत्कार करण्यात आला त्यांचंही मी सर्वांचं अभिनंदन करतो त्यांचंही मी मनापासून कौतुक त्या मुलामुलींचं करतो त्यांच्या पुढच्या वाटचालीच्या करता त्यांना मना मुला मनापासून शुभेच्छा देखील देतो आणि ह्या नवीन नवीन गोष्टीची दालनं आज सगळ्यांच्या प्रयत्नामुळं तुम्हाला उघडली जातात त्याचा फायदा मात्र माझ्या शेतकऱ्याच्या मुलामुलींनी घेतला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं करतो खरं तर सकाळी आम्ही साडेसातला त्याचं उद्घाटन केलेलं आहे परंतु खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या साक्षीनं बारा कृषी विज्ञान केंद्राचं कृषी दोन हजार पंचवीस ह्या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि त्याचा पुरेपूर लाभ सर्वांनी मनापासून घ्यावा आपल्या नानात नवीन नवीन भर प्रत्येक दिवशी नवीन शिकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपल्याला करता येतो त्याबद्दल माझ्या वडीलधारे शेतकऱ्यांनी तरुण शेतकऱ्यांनी मधल्या वयातल्या सगळ्याच बंधू भगिनींनी त्या गोष्टीचा निश्चितपणे फायदा घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र